खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी जाहीर होताच कवठेमहांकाळमध्ये समर्थकांचा जल्लोष. भारतीय जनता पार्टीने दुसऱ्या टप्प्याची भाजप उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केलेली आहे. या यादीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केलेली आहे. विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना भाजपने उमेदवारी जाहीर केल्याने उमेदवारीविषयी सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम मिळालेला आहे. खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी जाहीर होताच कवठेमहांकाळ शहरात समर्थकांनी फटाके लावून जल्लोष साजरा केला. यावेळी नगरसेवक अजित माने, रणजित घाडगे, ईश्वर वनखडे, अजय पाटील, मोहन खोत, पांडुरंग सगरे, दयानंद सगरे, अजित भोसले, मोहन कोठावळे, अक्षय पाटील, महावीर माने यांच्यासह समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना ईश्वर वनखडे काय म्हणाले, पुढे पाहूया. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
Sangli जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय संजय काका पाटील यांचं उमेदवारीचं तिकीट आज अ, भाजप भारतीय जनता पार्टीनं फायनल केलेलं आहे आणि निश्चितपणे काकांच्या जिल्ह्यामध्ये जे काम आहे, या कामाच्या जोरावरच काकांना पक्षश्रेष्ठींनी जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची परत एकदा संधी दिलेली आहे व आज उमेदवारी जाहीर झाल्या. निश्चितच या अ, विरोधकांनी समजायचं आहे की आज उमेदवारी निश्चित आहे तर विजय पण हा शंभर टक्के निश्चित आहे आणि हॅट्रिक पक्के आहे. आता फक्त नुसतं लीडच मोजायचं आहे, एवढंच आता फक्त राहिलेलं आहे. संजय काकांचा.